हं? यानंतर पाटील अच्युतरावजी साहेब यांचा सत्कार मी देवानंद पाटील, आमच्या शालेय उपाध्यक्ष आमच्या, त्यांना मी विनंती करतो की त्यांनी पाटील साहेबांचा सत्कार करावा. उपसरपंच जिथे उपस्थित असतील त्यांनी व्यासपीठावर यावं. उपसरपंच जेथे उपस्थित असतील त्यांना मी विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यावं. यानंतर पोलीस पाटील कोलफुके साहेब यांचा सत्कार मलवाड जनक आहेत जो व्यासपीठावर. आमच्या शालेय व्यवस्थापन समितीच्या सदस्यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर जावं, का तर मान्यवरांचा सत्कार तुमच्या हस्ते करावायचा आहे. चन्नागिरे धनराज. हो. यानंतर आपल्या गॅदरिंगचे जनक बावगे सर हे आपले आवर्जून उपस्थित झालेले आहेत. तरी आमच्या व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष यांना विनंती करतो की बावगे सरांचा सत्कार करावा, ज्यांनी आपल्या गावात 10 वर्ष आपल्या गावाला सेवा दिलेली आहे आणि ह्या गॅदरिंगचे जनक म्हणायला काही हरकत नाही असे. यानंतर मारुतीजी कांबळे, माजी सरपंच, यांचा सत्कार मी बर्ले सरांना विनंती करतो.
यानंतर चन्नागिरे शिवाजीराव यांनी व्यासपीठावर उपस्थित व्हायचं आहे. त्यानंतर रत्नाकरजी सगर यांचा सत्कार मी आमच्या व्यवस्थापन समितीचे सदस्य मलवारजी यांना विनंती करतो की जनार्दनजी मलवार यांनी रत्नाकरजी सगरचा यांचा सत्कार करावा. सोळुंके नागनाथरावजी आपण पण व्यासपीठावर यायचं आहे. त्यांचा सत्कार विष्णू कांबळे करतील. व्यासपीठावर जावा, तुम्ही वरच थांबा. यानंतर श्री मंगले जयरामजी माजी चेअरमन व्यासपीठावर यायचं आहे. आपण सोपानराव. यानंतर नागेशजी सोळुंके आपण व्यासपीठावर उपस्थित राहायचं आहे. शेळके सोपानरावजी सेवानिवृत्त ड्रायव्हर यांनी पण या की मग या. शेळके सोपानरावजी ज्यांनी यशस्वीपणे असं सोळुंके नागेशजी आपण व्यासपीठावर यायचं आहे. सोळुंके हनुमंतराव माजी अध्यक्ष शाळा व्यवस्थापन समिती सोळुंके शिवाजी विठ्ठलराव व्यासपीठावर यायचं आहे आपण. पाटील विक्रम भगवानराव व्यापारी यांनी पण आपण व्यासपीठावर यायचं, आपला सत्कार करावायचा आहे. आमच्या व्यवस्थापन समितीला विनंती करतो की आपण व्यासपीठावरच थांबायचं आहे आपण, कारण येणाऱ्या मान्यवराचा सत्कार करायचा आहे आपण. मलवाड अनिल तुकाराम माजी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष व्यासपीठावर यायचं आहे. सोळुंके बालाजी विश्वनाथराव, पाटील ज्ञानोबा, कांबळे बलभीम, उठा उठा वेळ होतोय, हो का? वेळ होतोय. हो का? पाटील ज्ञानोबा,
चालू कराय का कडा पुढा
कांबळे बलभीमराव, कांबळे बलभीमराव, विश्वनाथरावजी भंडे, हो का? तुम्ही वरच थांबा, तिथंच थांबा. विष्णुदासजी कासले, त्यानंतर रमेशजी पाटील. ज्यांना मी मान्यवरांना विनंती करतो, वेळ होत आहे म्हणून आपण व्यासपीठावर लवकर यायचं आहे. शेळके नामदेव, बंडे बामदास गोपीनाथराव, आपण व्यासपीठावर यायचं, आपण दुसऱ्याचा सत्कार करावायचा आहे. तुम्ही शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य आहात. मी परत विनंती करतोय आमच्या शाळा व्यवस्थापन समितीला, गोरे मारुतीराव, कोलफुके विष्णुदास, कोलफुके विष्णुदास, श्री गोणे हरिश्चंद्र, शिंदे हिरामनराव, कोलफुके तुकाराम, अशोकरावजी कांबळे, ज्यांनी आपली शाळेला जागा दिलेली आहे त्यांनी व्यासपीठावर यावं, आपला पण सत्कार करावायचा आहे. गोणे सुशीला माधव, सौभाग्यवती गोणे सुशीला माधव, बालेराव उज्ज्वला पाटील, बाजीरावजी पाटील साहेब आपण व्यासपीठावर यायचंय. मलवाड ज्ञानराज सोळुंके, श्रीधर विष्णुदास, शंकररावजी रावते, ज्यांनी की लाईनमॅन लाईट क्षेत्रात सेवा केलेली आहे असे त्यांनी पण यायचं व्यासपीठावर, तुमचा सत्कार करावायचा आहे. सोळुंके देवीदासराव, चन्नागिरे माधव, आपण ज्यांचे नाव घेत आहे त्यांनी कृपया वर यावं. पाटील शहाजीराव चेअरमन, पाटील शहाजीराव, कासल्ले काशीनाथराव, पाटील राजेसाहेब, सोळुंके संदीप, संजीव चन्नागिरे पैलवान आणि रामदासजी कांबळे माजी उपसरपंच. मी सर्व मान्यवरांचे नावे घेतलेले आहेत. आमच्या गॅदरिंगसाठी आमचे मित्र बोईनवार सर उपस्थित झालेले आहेत. बोईनवार सरना व्यासपीठावर यावं व आमच्या गावचे सरपंच योगेशजी पाटील साहेब आपण बोईनवार सरांचा सत्कार करावा. चन्नागिरे साहेब येत आहेत. आमच्या मुख्याध्यापकांना विनंती करतो की त्यांनी सत्कार करावा.
जे जे मान्यवर व्यासपीठावर आलेले नाहीत त्यांना विनंती करण्यात येते की आपण व्यासपीठावर यावं. थोड्याच वेळात कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. हा, बोईनवार सरांचा सत्कार.
संदीप भैया नाही तर तिकडं.
आमचे जे उपस्थित झालेले आहेत सहकारी, त्या सर्वांचं मी स्वागत करतो. अशोकरावजी तांबे साहेब, आपण व्यासपीठावर यायचंय. व्यासपीठावर लवकर या, वेळ होत आहे. सरपंचाला विनंती करण्यात येते की यांनी शाळेला जागा दिलेली आहे, तर करा सरपंच साहेब, करा सत्कार त्यांचा, पुन्हा त्यांचा करा. जे जे सर्व मान्यवरांना विनंती करण्यात येते की मी नाव घेतलेलं असेल त्यांनी प्रेझेंट नसतील तर आपण व्यासपीठावर यावं. लागलीच 1 मिनिटाच्या आत हा सत्कारचा कार्यक्रम क्लोज होणार आहे. थोड्याच वेळात, अवघ्या अर्ध्या मिनिटाच्या आत प्रत्यक्ष पाठीमागच्या महिलांना विनंती की आपण ह्या साईडला बसावं. पुरुष मंडळी ह्या साईडला बसणार आहेत. थोडं ह्या साईडला इथं समोर बसून घ्या आपण सर्व. स्टेजच्या हा सर्व शाळेमधील जमलेले जे विद्यार्थी आहेत, आमच्या शाळेत जे विद्यार्थी आहेत त्यांनीच थांबायचं, दुसरं कुणीच शाळेत थांबायचं नाही. पालकांना पण विनंती करण्यात येते की आपण कृपया बाहेर बसून आपल्या लेकराचं कौतुक करावं. आता थोड्याच वेळात प्रत्यक्ष गॅदरिंगला सुरुवात होणार आहे आणि तर प्रत्यक्ष गॅदरिंगला सुरुवात होणार आहे. आपल्यासमोर आता मान्यवरांना विनंती करण्यात येते की आपण व्यासपीठाहून खाली समोर विराजमान व्हावं.
हॅलो, या ठिकाणी कार्यक्रमाला सुरुवात होत आहे. 1 2 3 स्टार्ट.
आपल्या समोर सुंदर असं गीत सादर केलेलं आहे. या गीताचं कौतुक करून आपल्या गावातले सांगितलं होतं गॅदरिंगचे जनक बावगे सर व आमच्या शिक्षक सोसायटीचे सध्याचे सदस्य आहेत, संचालक यांनी या गीताला 501 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. तरी मी त्यांचे शाळेतर्फे आभार व्यक्त करतो.
यानंतर आमच्या पप्पांनी गणपती आणला हे गीत सादर होणार आहे. या गीताचे बाल कलाकार आहेत रागिनी सुदर्शन सोळंके, सानवी बडगिरे, वीरा चन्नागिरे, पियुष कांबळे, विराज सोळंके, सुशांत शेळके, कुणाल कांबळे आणि कार्तिक रावते.
नागनाथ हनुमान चेअरमन आप्पा. सर्वांनी सहकार्य करायचं कृपया. या आमच्या उजव्या बाजूला बांधवांना विनंती आहे, जागा
कौतुक करून
दिलेला आहे. एका बाजूच्या सर्व नागरिकांना.